राणी कसा तो उपाशी, तेही कथा मजला. भेटती दुष्ट तयासी, मोहिती तै निश्चला. कष्टी श्रमी भागलेला, लोकी तरी तो फिरे. दीन दरिद्री सदाही, जागा न त्यास उरे. येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या 15व्या सत्रात आपणास प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात अभिवादन. मत्तय 4:11. मग सैतान त्याला सोडून गेला आणि पहा, देवदूत येऊन त्याची सेवा करू लागले. प्रियांनो, या परिच्छेदात आपण असे वाचतो की सैतान 3 वेळा प्रभू येशूची परीक्षा घेत आहे. आरंभापासूनच सैतान हा मनुष्यघातक आहे, ज्याला शास्त्रात ठकविणारा, परीक्षक, विरोधक, वैरी अशा अनेक नकारात्मक उपमांनी संबोधलेले आहे. अनेक वेळा आपल्याला त्याच्या कूटकल्पना, कुयुक्ती, कूटनीती समजत नाही व आपण त्यात अडकतो. एदेन बागेत हव्वेलाही सैतानाचे कपट कारस्थान समजले नाही व ती भुलवली गेली आणि तेव्हापासून सैतान वेगवेगळ्या प्रकारे मनुष्याला फसवत व ठकवत आला आहे. तो कोणालाही सोडत नाही आणि येथे तर तो चक्क प्रभू येशूचीच परीक्षा पाहत आहे. पण आनंदाची बाब म्हणजे यावेळी सैतान जिंकू शकला नाही. हे सांगायला किती हर्ष होतो की सैतानाला प्रभूने हरविले आहे, त्याला प्रभू येशूने पराजित केले आहे. सैतानाचा पहिला विजय हा जरी एदेन बागेत होता, पण त्याचा सर्वात मोठा पराजय हा पुढे कालवरीच्या वधस्तंभावर प्रभू येशूने केला. क्रुसावर प्रभू येशू ख्रिस्त हा विजयी झालेला आहे व सैतान हरलेला आहे. प्रियांनो, तुम्हीही या न दिसणाऱ्या शत्रू सैतानाच्या विविध हल्ल्यांमुळे व परीक्षांमुळे त्रस्त आहात का? तुम्हालाही सैतानाला हरवायचे आहे का? शास्त्र म्हणते की जेव्हा आपण येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तेव्हा तो आपल्यामध्ये सदैव निवास करण्यास येतो आणि मग आपण त्याला हरवू शकू, कारण जो ह्या जगात आहे त्यापेक्षा जो आपल्यात आहे तो मोठा आहे. तर चला श्रोते हो, आपणही त्या सैतानाला अडवूया व त्याला हरविणाऱ्या आपल्या प्रभू येशूला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.